नाही, पहिल्यांदा तर 15 दिवसापूर्वी कल्याण डोंबिवलीचे आयुक्त गोयल साहेब यांची नव्यानं नियुक्ती झाली आणि एक तर त्यांचा स्वागत देखील केलं आम्ही सगळ्यांनी आणि खास करून कल्याण शहरातील अनेक वर्षाचे जे प्रलंबित विषय आहेत, रस्त्याचे विषय असतील, पाण्याचा प्रश्न असेल, दफनभूमीचा विषय असेल, इतर सगळे काही विषय किंवा नदीमध्ये होत असलेलं घाणीचं साम्राज्य असेल, ई बस सेवा असेल, अशा अनेक विषयावर, घनकचऱ्याचा विषय असेल, अशा अनेक विषयांची चर्चा करण्यासाठी आणि त्यातून योग्य ते मार्ग काढण्यासाठी आणि ते काम लवकरात लवकर मार्गी लागावं ह्या विषयासाठी आज माननीय आयुक्त साहेबांची सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन भेट झाली आणि त्यांनी देखील चांगला प्रतिसाद आणि सहकार्य करण्याचं त्यांनी देखील सांगितलं. आणि गेले अनेक वर्ष CO असतील किंवा कलेक्टर या पदावरती असतील आणि त्या पदाच्या अनुषंगाने त्यांचा अनुभव हा नक्कीच या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विकासासाठी आपलं उपयुक्त ठरेल. नाही, मागील आयुक्तांकडे मॅडम मी 3 वेळा बैठका घेतल्या. ठीक आहे, काही काही कामं झाली, काही कामं आजपर्यंत नाही झाली आणि जी कामं नाही झाली त्या कामांच्या विषयी आता आयुक्त साहेबांशी चर्चा झाली. परंतु साधारणतः प्रत्येक महिन्याला ही आढावा बैठक व्हायला पाहिजे. मधले 2-3 महिने अधिवेशन होतं, JPC meeting होती, त्याच्यामुळे तो गॅप पडला आणि त्याच्यामुळे आता यापुढे तसा गॅप पडणार नाही. प्रत्येक महिन्याला एक आढावा बैठक महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील, सगळे अधिकारी असतील, यांच्याकडं ही आढावा बैठक घेतली जाईल.